रमजानच्या या पवित्र महिन्यात जमात-ए-इस्लामी हिंद खामगावच्या वतीने झिया कॉलनी मशिदीत देशबंधूसोबत इफ्तार पार्टी व रमजान परिचय संमेलनचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम सुनियोजित पद्धतीने पार पडला. मौलाना हाफिज अतिकुर रहमान साहब यांनी कुराण करीमच्या पठणाने कार्यक्रमाची सुरुवात केली. नंतर स्थानिक जमातचे सचिव सोहेल फुरकान यांनी उपवासाचा उद्देश थोडक्यात सांगितला. मराठी भाषेत त्यांनी सविस्तर माहिती दिली. अल्लाहची भीती जागृत करणे हा उपवासाचा उद्देश असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांनी अनेक उदाहरणांसह एक ईश्वरवादांची संकल्पना अवधारणावर प्रकाश टाकला. ईश्वर कुणाचा अपत्य नाही, सर्व त्यांचे बंदे आहेत आणि आपण सर्व एकाच आदामाचे संतान आहोत. कुराण हे संपूर्ण मानवतेसाठी मार्गदर्शक असल्याचे तुम्ही म्हणालात आणि कुराण हे एक तत्व आहे आणि त्याची व्यावहारिक प्रतिमा मुहम्मद सल्लम यांचे उदाहरण आहे असेही सांगितले. शेवटी भाऊंनी अजानचा अर्थ सांगून आणि देशाची अखंडता, शांतता आणि सौहार्द, परस्पर ऐक्य आणि सद्भावना, सत्य आणि यशाच्या मार्गावर चालण्यासाठी प्रार्थना करून आपले भाषण संपवले. त्यानंतर पाहुण्यांसोबत इफ्तार करण्यात आले. या इफ्तार पार्टीत माजी आमदार दिलीप कुमार सानंदा, गणेश चौकशे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक खामगाव डॉक्टर अशोक थोरात, निलेश धर्माळे, स्वामी कन्स्ट्रक्शनचे संचालक जयस्वाल, सुनील लाहुडकार, तायडे, डॉक्टर उपरवट सर, कायंदे साहेब, नंदू भट्टडजी, डॉक्टर वानखडे, मनोज सुडोकार इत्यादीसह सुमारे दीडशे देशबांधव आणि जमाते इस्लामीचे कार्यकर्ते, एस I O आणि शहरातील मान्यवरांनी सहभाग घेतला. देशबांधवांना भेटवस्तू देण्यात आल्या. शेवटी सर्वांनी एकत्र इफ्तार केली. संस्थेचे स्थानिक अध्यक्ष उमेर अहमद खान यांनी पाहुण्यांचे आभार मानले. अशा प्रकारे इफ्तार पार्टीची सांगता झाली. याचे संचालन इजहारुल हक यांनी केले. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.